एकदम कुरकुरीत, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा आज आपण कच्च्या बटाट्यापासून एक झटपट होणारा नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. हा कुरकुरीत नाश्ता बनवण्यासाठी कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. आदल्या दिवशी रात्री फ्रीजमध्ये करून ठेवलं की दुसऱ्या दिवशी सकाळी मुलांना डब्याला देता येईल. तर रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. तर आजचा हा झटपट कुरकुरीत कच्च्या बटाट्यापासून नाश्ता बनवण्यासाठी इथे आपण एक मध्यम आकाराचा किंवा दीडशे ग्राम प्रमाणात कच्चा बटाटा ज्याचं साल काढून पाण्यामध्ये काढून ठेवलंय, काळा पडू नये म्हणून पाण्यामध्ये काढून ठेवायचा. एक बटाटा आणि बाकीचे जिन्नस यापासून दोन जणांना अगदी व्यवस्थित डब्याला किंवा नाश्त्याला पुरू शकतं. तुम्हाला जास्त करायचं असेल तर प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता सुरुवातीला घरामध्ये जी कोणती तुमच्याकडे किसणी असेल त्यावर हा कच्चा बटाटा आपण किसून घेतलेला आहे. आता जर आवडत असेल किंवा घरामध्ये उपलब्ध असेल तर थोडंसं एक दोन ते तीन चमचे किसून गाजर घेतलेलं आहे. थोडंसं कलरफुल पण दिसतं, मुलांना जास्त आवडेल किंवा खूप जास्त पौष्टिकसुद्धा आहे. नसेल तर फक्त तुम्ही इथे बटाटा वापरू शकता. एक पाच सहा चमचे आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. सोबतच एक चमचाभर आपण इथे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. एक मध्यम आकाराचा बटाटा असेल त्याला बरोबर मेजरिंग कपने अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः शंभर ग्राम प्रमाणात बारीक रवा घ्यायचा आहे. आता ज्या कपने अर्धा कप रवा घेतलेला आहे अगदी त्याच कपने पाव कप आणि पन्नास ग्राम प्रमाणात मूग डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्यांना कोणाला चणा डाळीचे पदार्थ खाल्ल्यानंतर अपचन किंवा ॲसिडिटी होत असेल तर सेम तुम्ही जसं चणा डाळ दळून आणता अगदी तशीच मूग डाळ तुम्हाला दळून आणायची आहे. आणि जशी तुम्ही भज्यांसाठी, ढोकळ्यासाठी किंवा अशा या पदार्थांसाठी डाळीचं पीठ वापरता तसं मूग डाळीचं पीठ वापरायचं आहे. पौष्टिक आणि पचायलाही हलकं. दोन्हीपैकी तुमच्याकडे जे कोणतं उपलब्ध असेल, तुम्हाला आवडत असेल ते पीठ तुम्ही वापरू शकता. अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता ज्या कपने डाळीचं पीठ किंवा तुम्ही रवा मोजून घेतलेला आहे अगदी त्याच कपने एक कप साधं पाणी घेतलंय. त्यातलं सुरुवातीला अर्धा कप पाणी घातलेलं आहे. पीठ छान एकजीव करून घेतलेलं आहे. गरज वाटली तर आणखीन पुन्हा अर्धा कप आपण यामध्ये पाणी वापरणार आहोत. लक्षात असू द्या, ही सगळी जिन्नस एखाद्याच वाटी किंवा मेजरिंग कपने मोजून घेणं गरजेचं आहे, म्हणजे पदार्थ तुमचा चुकणार नाही. तर इथे संपूर्ण एक कपभर आपण इथे पाणी वापरलेलं आहे आणि हे पीठ असं छान सैलसर आपण भिजवून घेतलेलं आहे. फार जास्त पातळ नाही किंवा फार जास्त घट्टसर तुम्हाला इथे दिसत नसेल. यामध्ये तुम्ही बारीक चिरलेला पालक वापरू शकता, थोडंसं बीट किसून वापरलं तरी सुद्धा चालू शकेल, आणखीन जास्त हे पौष्टिक ठरेल. आता दुसरीकडे एखादी कढई किंवा पॅन आपल्याला गरम करत ठेवायचा आहे. पॅन छान गरम झाला की इथे फक्त दोन चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेलाऐवजी साजूक तूप तुम्ही इथे वापरू शकता. तेल घातलं की चांगलं याला आपण पसरून घेणार आहोत. अगदी कमीत कमी तेलामध्ये तुम्ही हा कुरकुरीत नाश्त्याचा प्रकार तयार करू शकता. असं हे तेल छान पसरून घेतलेलं आहे. हलकंसं गरम झालं की अगदी अर्धा चमचा आपण यामध्ये मोहरी घेणार आहोत. मोहरी चांगली फुलली की अगदी पाव चमचा यामध्ये आपण साधं जिरं घेतलेलं आहे. एक हिरवी मिरची अगदी बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. अगदी चिमूटभर हिंग जरूर घालायचं आहे, कारण अन्न पचायला मदत करतं. आता ही सगळी फोडणी अगदी मध्यम आचेवर एक दोन मिनटं चांगले लालसर आपण परतून घेतलेली आहे. फोडणी अशी छान झाली की पदार्थाला चवही अगदी छान येते.
सगळ्यात शेवटी चमचाभर पांढरे तीळ घेतलेले आहे. पहिलेच घातले असतं तर हे पटकन करपलं असतं किंवा तडतडलं असतं, म्हणून अगदी शेवटी घालायचं आहे. अशी ही खरपूस फोडणी आपली तयार झालेली आहे. आता या गरम गरम फोडणीमध्ये पटकन तयार केलेलं हे सगळं पीठ आपण घातलेलं आहे. गॅस अगदी मध्यम केलेला आहे आणि मध्यम आचेवर एकदम फटाफट आपल्याला हे बॅटर किंवा हे पीठ चांगलं ढवळून घ्यायचं आहे. जसं तुम्ही हे ढवळत जाल तसं तसं हा घट्ट गोळा व्हायला सुरुवात होतं आणि अगदी काही सेकंदातच तुम्ही इथे बघू शकता मध्यम आचेवर असा हळूहळू घट्टसर गोळा व्हायला सुरुवात झालेला आहे. पुन्हा तुम्हाला सांगते, यामध्ये आपण डाळीचं पीठ, रवा आणि कच्चा बटाटा वापरल्यामुळे फार नाजूक असतं ते पदार्थ, म्हणून गॅस अगदी मध्यम किंवा कमी करायची आहे आणि एकदम फटाफट आपल्याला हा गोळा असा छान करून घ्यायचा आहे. गोळा संपूर्ण तयार झाला की याला झाकण लावून फक्त दोन ते तीन मिनिटं अगदी मंद आचेवर आपण करून घेतलेला आहे. म्हणजे उरला सुरलेला कच्चेपणा असेल सगळा शिजून तयार होईल. अजिबात यामध्ये कच्चापणा कुठे राहिलेला नाही. असा हा परफेक्ट आणि थोडा घट्ट गोळा आपला तयार झालेला आहे. दुसरीकडे एखाद्या ताटाला आपण थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि गरम असतानाच पटकन हा पिठाचा गोळा आपल्याला या ताटावर काढून घ्यायचा आहे. पटकन घट्ट व्हायला लागतं म्हणून ही प्रोसेससुद्धा अगदी फटाफट करायची आहे. आणि तुम्हाला जशी जाड पातळ लागत असेल त्यानुसार तुम्हाला हे थापून घ्यायचं आहे. आपण खूप जास्त जाड नाही, खूप जास्त पातळ नाही. कोथिंबीर वडीची जाडी कशी दोन ते अडीच इंचाची असते तशी आपल्याला ही थापून घ्यायची आहे. आता हा गोळा किंवा हे थापलेलं आपल्याला चांगलं थंड करून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी एक तर फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा पंख्याखाली एक पंधरा ते वीस मिनिटात हे तयार होतं. थोडंसं आपण इथे गार करून घेतलेलं आहे. आता गार केल्यामुळे पटकन हव्या तशा तुम्हाला याचे तुकडे किंवा वड्या कापता येतात. तर असा हा तुमचा हा नाश्त्याचा बेस तयार झालेला आहे. तुम्हाला जसं आवडेल त्या आवडीनुसार तुम्हाला याचे तुकडे करून घ्यायचे आहे. आदल्या दिवशी अशी ही तयारी करून ठेवली फ्रीजमध्ये तरी अगदी दुसऱ्या दिवशी फक्त शॅलो फ्राय करून मुलांना देऊ शकता. म्हणजे खूप जास्त खटाटोप तुम्हाला करावा लागत नाही. फ्रीजमध्ये अगदी एक ते दोन दिवस व्यवस्थित राहतात. खायचं असेल फक्त असे तुकडे करायचं, थोड्याशा तेलावर किंवा डीप फ्राय करून सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. पण थोड्याशा तेलावर शॅलो फ्राय करून अगदी छान लागतात. अशा आपण याचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे करू शकता. आता ज्यांना कोणाला कच्चा बटाटा चालत नसेल तर लाल भोपळा असतो, दुधी भोपळा असतो किंवा तुम्ही ते कोहळं असतं ते सुद्धा किसून वापरू शकता. आणखीन जास्त हे पौष्टिक ठरेल. आता हे तुकडे नुसतेच खायला सुद्धा अगदी छान लागतात. तुम्ही असे सुद्धा नक्की खा किंवा तुम्हाला थोडेसे कुरकुरीत आवडत असेल तर थोड्याशा तेलावर शॅलो फ्राय करून खाऊ शकता. त्यासाठी सेम पॅन पुन्हा गरम करून घेतला आहे आणि फक्त दोन चमचे आपण यामध्ये तेल छान याला पसरून घेतलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की असं हे थोड्या थोड्या अंतरावर हे तुकडे आपण पसरून घालणार आहोत. आणि थोड्याशा तेलावरच करून घेतलं की छान कुरकुरीत आणि मस्त चवीचे हे लागतात. डीप फ्राय केलं की तितकेसे चांगले लागणार नाही, म्हणून आपण इथे थोड्याशा तेलावर शॅलो फ्राय करून घेतलंय. असं चांगलं पसरून घेतलंय. मोठ्या आचेवर सुरुवातीला मिनिट दीड मिनिटं मोठ्या आचेवर करून घेतलंय.
तसं बघायला गेलं तर आपण सगळी ही जिन्नस शिजवून घेतल्यामुळे कच्चा राहण्याचा प्रश्नच नाही. फक्त असं थोडं डी शॅलो फ्राय करून घेतलं की काय होतं, वरून मस्त कुरकुरीत आणि छान चवीचं लागतं. आता एका बाजूने आपण छान करून घेतलं आहे, आता दुसऱ्या बाजूने गॅस मध्यम करायचा आहे आणि पाच सहा मिनटं आपण छान हे करून घेणार आहोत. म्हणजे दोन्ही बाजूने एक पाच सहा मिनटं मोठ्या आणि कमी आचेवर आपण मस्त शॅलो फ्राय करून घेतलेला आहे. एकदम कुरकुरीत खुसखुशीत आणि बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे. तर रोजच्या नाश्त्यासाठी, मुलाच्या डब्यासाठी असा हा कुरकुरीत कच्च्या बटाट्यापासून झटपट होणारा नाश्ता तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. नुसतंच खायला सुद्धा अगदी छान लागतं. जर आवडत असेल किंवा घरामध्ये असेल तर थोडंसं ऑरिगॅनो किंवा थोडंसं चिली फ्लेक्स यावर तुम्ही स्प्रिंकल किंवा भुरभुरू शकता. असं हे तुमचा झटपट होणारा नाश्ता खाण्यासाठी तयार आहे. नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतायत नक्की सांगा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की कळवा. ज्यांना कोणाला आपल्या cooking ticket marathi मसाले घ्यायचे असेल, पावसाळ्यामध्ये सुद्धा आपण कुरिअर करतोय, तर नक्की मेसेज करा. डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp नंबर आहे, वेबसाईटची लिंक आहे. आपले मसाले Flipkartला सुद्धा मिळतात. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.